आई आई मला तहान लागली.
तहान लागली? चल वागा आपण जाऊन पाणी पिऊ. वागा पाणी नाही हंडामध्ये. चला आपण पाणी जाऊन आणू.
ओ मालक कशाला त्या बकुळा वहिनीला कामाला लावले?
काय झालं?
अहो ती नुसतं खाणं पिणंच बघायला तर त्या लेकरायचं.
बरं जा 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 कामाला. मी बघतो त्या बकुळाचं काय आहे ते. हां हो हो जा जा जा.
बर बर बघा मी येते.
ए बाई काय करायला लागलीस इथं? हा? कामाधंद्याला आलीस का तू लेकरं सांभाळायला आलीस?
नाही हो मालक.
हा? काय नाही हो मालक अजून प- सकाळपासून बघायला लागलो पाणी चाराच करायला लागलीस.
ऐकून तरी
एक रुपया जाणार नाही. हा ती लेकरं आणल्यास ती आणल्यास इथं. आणि अजून पाणी चारा करायला लागलीस का? हा? आणि अजून मालक म्हणायला लागलीस का आहे?
अहो मा
खुरपायला आलीस का तू आपल्या लेकरं पा सांभाळा आलीस? हा? तुला कळतं का नाही काही? आणि पैशाला तर अगोदरच ग पैसे द्या म्हणून. कामाचे बॉम्ब बॉम्ब. आणि लेकरं घेऊन यायला लागली चार चार. हा? एखादा लेकरू आणला तर एक साहजिक आहे. पाणी चाराच करीत बसलीस तू लेकरायला. काम ती बाया बघ कुठवर गेल्यात. आणि तुझी पाच बघ कुठवर आहे ती.
जाऊ दे मालक.
हा? काय जाऊ द्या मालक अजून मलाच का?
करते माझे करते माझे मी काम.
काय करतेस तुझं तू? बाया कुठला कुठे गेला कळला खुरपीत. आणि तू आपलं पाणी आणि चारा करायला लागलीस.
चल माय
हा? कळतं का नाही काही तुला? बघ तू काम धंदा करायचा. हा?
लेकराव बसा इथं खाली. आपण जेवताना पाणी पिऊ. हं? बस मग खेळा इथं
बकुळा वहिनी ओ बकुळा वहिनी
हा बोला की हो जया काकू
लेकरायला पाणी पाजलं का हो तुम्ही
हो हो पाजलं.
बर.